तर मित्रांनो, चाकरमानी निघालेत मुंबईला. परतीचा प्रवास. सकाळी 6 वाजता आले आणि झोप काय पूर्ण झाली नाही, तशीच निघाले.
अरे काय?
आणि पांडुदा पण आलाय घ्यायला त्यांना स्टेशनला जायला. वेळेच्या अगोदर जावं लागतं, नाहीतर ट्रेन सुटली तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे. मग एक दिवस मग राहावं लागतं गावीच.
ही गाडी आहे.
पुढं एक जण वाट बघतोय. ते लोक एकदम एक एक ग्रुपनी जाणार आहेत मुंबईला.
दीपक घेतला नाही गाडी.
तर हे कोकणातले घरं, कौलारू घरं खूप भारी असतात आणि कोकणातले माणसं खूपच भारी असतात. ही वेगळीच माया देतात ते लोक. त्यामुळे कसं कोकणामध्ये यावं लागतं आणि तिथल्या लोकांशी चांगलं राहावं लागतं. आणि ते फायनली गाडी थांबली आणि हे लोक निघाले चाकरमानी मुंबईला. सगळेजण सोडायला येतात त्याला, घरची सगळेजण.
थांब, गाणं लावतो, थांब, हे थांब.
आणि ही आपली शाळा, मराठी शाळा. रिक्षामध्ये आहोत आम्ही सगळेजण.
अरे बायांना सांगताय.
तर गाण्याशिवाय काय मजा येत नाही.
हा, चालतंय ना ते?
गाणं पाहिजे, गाण्याशिवाय गाडी
चालतंय म्हणजे काय? मिऱ्याची चटणी वाट स्वयंपाक कर तू डाला भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट जेवाला बघताना.
चालत नाही. गाणं लागलं जबरदस्त मध्ये गाणं, फुल मजा. फायनली गाडी आपली स्टेशनवरती जात आहे आणि बघूया, गाड्या तर लागल्या आहेत आधीपासून, गर्दी आहे की नाही बघू पुढे जाऊन आता आपण.
काय करते?
हे आपलं स्टेशन, आरवली स्टेशन. सगळे लोक भाड्यासाठी थांबलेत, रिक्षा आपापल्या लावून. आणि भाडे बिडे देऊन हे लोक पण बाहेर निघालेत. छकोलीच्या अंगात काय ताकद नाही आहे, कारण ही झोपेतून उठून आले डायरेक्ट, तरी तोंडावर एक्सपिरियन्स आहे तिच्या. हे आपलं स्टेशन, सुंदर असं स्टेशन आपलं. आणि गाडी खूपच लेट झाली. वेळेच्या अगोदर जाते पण आज खूपच लेट झाली. दिवा गाड्याची वाट बघताय हे सगळेजण आणि लोक सगळेजण चर्चा करतायत, महत्त्वाच्या चर्चा, कोकणातल्या चर्चा. आणि फायनली आपली दिवा पॅसेंजर आलेली आहे. सगळेजण बॅग तयार घेऊन जागा पकडण्यासाठी पुढे निघाले.
तर गाडी थांबले. आज गाडी खाली दिसते पूर्ण, कारण एवढी गर्दी दिसत नाही डोअरला. बाय बाय, हा अवकाश जा. तर गाडी पूर्ण खाली आहे, जागा बसायला भेटते लोकांना. आणि गाडी निघाली मुंबईच्या दिशेला. Bye bye. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.